मतदार याद्यांवरून राजकीय पक्षांचं समाधान होत नाही तोवर निवडणुका घेऊनच दाखवा. निवडणुका शांतपणे पार पाडायच्या असतील तर मतदार यादी स्वच्छ करा, राज ठाकरे यांचा इशारा. गुजरातचा वरवंटा महाराष्ट्रावर फिरेल तेव्हा तुम्हालाही वरवंट्याखाली घेतलं जाईल, भाजपवर टीका करताना राज ठाकरेंचा मराठी जनतेला सूचक इशारा. पूर्वी भाऊबंदकी नाटक गाजलं, आता मनोमिलनाच्या नाटकाचं प्रमोशन सुरू. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा ठाकरे बंधूंना टोला, तर मविआला पराभव दिसू लागल्यानं मोर्चे सुरू. 1 तारखेच्या मोर्चावरूनही केली टीका. मतदार यादी संदर्भातील विरोधकांनी केलेले आरोप निवडणूक आयोगाने फेटाळले. मतदारांची नावं, वय, पत्ता यावरून निवडणूक आयोगाचं स्पष्टीकरण. एक वर्ष अजून गेलं तरी चालेल, पण याद्या दुरुस्त करा, मगच निवडणुका घ्या, राज ठाकरे यांची मागणी. तर षडयंत्र ओळखा आणि मतदार याद्यांसाठी कामाला लागा, राज ठाकरे यांचे कार्यकर्त्यांना निर्देश. राज ठाकरेंच्या भूमिकेत सातत्य नाही. कधी ते मोदींची स्तुती करतात तर कधी ते लाव रे व्हिडिओ म्हणत मोदींवर टीका करतात. तुमच्याकडे पुरावे असतील तर कोर्टात जा, संपूर्ण यंत्रणा भ्रष्ट आहे म्हणणं कितपत योग्य, मुनगंटीवार यांचा राज ठाकरेंवर निशाणा. महाराष्ट्राच्या मतदार यादीत 96 लाख खोटे मतदार, राज ठाकरे यांचा गंभीर आरोप. तर निवडणूक आयोगाला प्रश्न विचारल्यावर सत्ताधारी का चिडतात, राज ठाकरेंचा सवाल. निवडणुकीच्या मॅच फिक्सिंग विरोधात महाराष्ट्रात विरोधकांची लढाई. मतदार यादीतील 1 कोटी बोगस मतदार काढून दाखवा, संजय राऊतांचं वक्तव्य, थेट अमित शहांना आवाहन. मुंबईत 1 नोव्हेंबरला विरोधकांचा निवडणूक आयोगाविरोधात विराट मोर्चा. राऊतांकडून सर्वपक्षीय पत्रकार परिषदेत घोषणा. आयोगाला दणका देण्यासाठी रस्त्यावर उतरणार, राऊतांची माहिती. राज ठाकरेंनी नरेंद्र मोदींचा आसाममधील जुना व्हिडिओ दाखवला. निवडणूक आयोगावर मुख्यमंत्री असताना मोदींनी केले होते गंभीर आरोप. मोदी जे सांगत होते तेच मीही सांगतोय, राज ठाकरेंचा हल्लाबोल.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.